Chikhli तालुक्यामध्ये जनसंवाद होतोय, आपण गावागावामध्ये जाता, जनसंवाद जनतेसोबत करता आहात, काय सांगणार जनतेला दोन शब्द जनसंवादाबाबत धोंडके साहेब?
आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आम्ही संपूर्ण चिखली तालुक्यामध्ये माझ्यावरती चिखली तालुक्याची जबाबदारी असल्यामुळे प्राध्यापक मनुभाऊ खेडेकर आमचे नेते तसेच जालिंदरजी बुधवार यांच्या आदेशाने या ठिकाणी चिखली तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन शिवसेनेची बांधणी, शिवसेनेचे नवीन सदस्य या ठिकाणी वाढवायचे आणि प्रत्येक गावामध्ये तरुणांची फौज तयार करायची आणि त्यासाठी प्रत्येक गावामध्ये जाऊन जनतेसोबत आम्ही संवाद करतो आहोत. आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समित्या यांच्या सुद्धा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तसेच नगरपालिका सुद्धा आहे. म्हणून त्या अनुषंगाने प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये जाऊन प्रत्येक वार्डावाईज आम्ही शा शाखा लावण्याचा प्रयत्न करतो आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गाव तिथे शिवसेनेची शाखा, त्या घर घर तिथे शिवसैनिक अशी आमची एक बांधणीची तयारी चालू आहे.
गावागावामध्ये आपल्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो जनसंवादाबाबत, काय सांगणार जनतेला?
तो आजपर्यंत आम्ही पंधरा ते सोळा गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन संवाद केला. त्यामध्ये शेतकरी असतील, कष्टकरी असतील, ते या ठिकाणी जे भाजप सरकारचं सरकार आहे त्या सरकारने येणाऱ्या का मागील काळामध्ये विधानसभेमध्ये जे शब्द दिले ते फिरवले आणि अशा गुळमट लुच्च्या सरकारचा आम्ही त्या ठिकाणी भांडाफोड करत आहोत.